काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, एकदम ओके मध्ये आहे. या वाक्यानंतर शिवसेनेचे बंडखोर आमदार shahajibapu patil महाराष्ट्रभर व्हायरल झाले. शिंदे फडणवीस सरकारनं विश्वासदर्शक ठराव जिंकल्यानंतर सगळे बंडखोर आमदार आता आपापल्या मतदारसंघात परतलेत. सांगोल्याचे आमदार shahajibapu patil सुद्धा आपल्या मतदारसंघात परतले आणि यावेळी भाषणात शहाजी बापूंनी तुफान डायलॉगबाजी करत महाविकास आघाडीवरती निशाणा साधला.
दुसऱ्या बाजूला आमदार 2.5 वर्ष झाले, दोन वेळा फक्त मुख्यमंत्र्यांची भेट झाली ती दोन वेळा, आणि दोन्ही वेळा भेट झाली वर्षा बंगल्यावर ते 11-12 आमदाराच्या मधीतली. आता काय बोलायचं, काय सांगायचं? टिंबूच्या पाण्याला वंचित गावाचं बोलाव तर शेजारी अनिल बाबर बसलेला ती भांडण काढत. त्या रफीला सहज बोलायला ही आपली भाषा. आता मला जर उद्या तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की असलं काय बापू बोलायचं, शुद्ध स्वच्छ, बांधवांनो मी तुमच्या गावी आलेलो आहे आणि आपण सर्वजण मला मत द्याल असं मला वाटतंय.
दाद्या ए दाद्या ए, अरे काय चालू आहे समोर, काय आडवं येतोय तू?
जोड्याने तुम्ही मला मारा, मी निघत नाही आवला याला का झाले मला. हाय आपली भाषा, माणदेशातली भाषा, मराठमोळी भाषा, खेड्यापाड्यातली भाषा, शेतकऱ्यांची भाषा, माझ्या आया बहिणींची भाषा. त्या भाषेत मी रफीला बोललो. सर म्हणलो तू विचारायला आला नाही म्हणून याला चिडवावं म्हणलं. नेतं तुमचा फोन करून मला काय कसं आहे, काय डोंगा, काय गाडी, काय खाते, ओके मध्ये काय बोललो मी, सर बोललो, मला का माहिती सगळा घोटाळा ही लोक करणार आहे.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.